तर मंडळी, एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मंगलाष्टका ऐका.
शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मा सुरनदी.
तर नमस्कार मंडळी, हे आहेत प्रवीण दरेकर आणि प्रवीण दरेकर यांच्यासोबत राज्याचे नवनिर्वाचित आणि तिसऱ्यांदा ज्यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत प्राध्यापक राम शिंदे आणि सुजय विखे पाटील हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. हा कार्यक्रम होता कोपर्डी येथील पीडितेच्या बहिणीच्या लग्नाचा. आठ वर्षापूर्वी कोपर्डी येथील घटना घडली. मराठा आरक्षणाचा लढा या घटनेच्या पासून सुरू झाला आणि याच कोपर्डी येथील पीडितेचे वडील श्री सुद्रिकजी आणि फडणवीस यांच्यामध्ये कायम संवाद होता आणि सुद्रिकजी जे वधूपिता आहेत त्यांनी आपल्या मुलीच्या विवाहप्रसंगी फडणवीस यांना आमंत्रित केला आणि फडणवीस देखील मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी आज अहिल्यानगर अहमदनगर जिल्ह्याच्या कोपर्डी गावामध्ये हजर होते. कोपर्डी येथील पीडितेच्या बहिणीच्या शुभ विवाह प्रसंगी यानिमित्त त्यांनी आपल्या शुभेच्छा आणि भावना देखील व्यक्त केल्यात. बघूयात काय म्हणतायत देवेंद्र फडणवीस.
बबनराव सुद्रिक यांची कन्या सपना यांचा विवाह बाळासाहेब वैराळे यांचे सुपुत्र अमरदीप यांच्यासोबत या ठिकाणी संपन्न होतोय. आणि या विवाह सोहळ्याकरता उपस्थित असलेले या ठिकाणी रामभाऊ शिंदेजी, प्रवीण दरेकरजी, सुजय विखेजी, बाळासाहेब गावडेजी, सर्व या जिल्ह्यातील नेते मंडळी आणि या विवाह सोहळ्याकरता उपस्थित झालेल्या सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आमचे स्नेही बबनराव सुद्रिक यांनी या विवाहाच्या निमित्ताने आम्हाला निमंत्रित केलं आणि आज आपल्याला सपना आणि अमरदीप यांना शुभाशीर्वाद देण्याकरता, शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी एकत्रित येता आलं. मी त्याबद्दल सर्वप्रथम बबनरावांचे मनापासून आभार मानतो.
या मंगलाष्टका ह्या कोपर्डी या गावातल्या आहेत आणि या मंगलाष्टका गाणारे हे प्रवीण दरेकर आहेत. त्यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस आहेत, ज्यांनी नुकतीच महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी शपथ घेतलेली आहे. त्यांच्यासोबत प्राध्यापक राम शिंदे, जे जामखेड विधानसभा मतदारसंघामधनं पराभूत झाले आहेत, ते उमेदवार आहेत. सुजय विखे आहेत, ज्यांनी लोकसभेला उमेदवारी भाजपकडनं लढवली होती आणि ते शरदचंद्र पवार यांच्या लंके या उमेदवाराकडनं पराभूत झाले होते. आठ वर्षानंतरही फडणवीसांची पीडित कुटुंबाला साथ. कोपर्डी प्रकरणातील पीडितेच्या बहिणीच्या लग्नाला मुख्यमंत्र्यांची उपस्थिती होती. विवाहाचं निमंत्रण होतं, त्यामुळे कोपर्डीत आलो. वधूवराला शुभेच्छा दिल्या. आज दोन कुटुंब एकत्र येत आहेत. सर्वजण वधूवराला आशीर्वाद देण्यासाठी या विवाह सोहळ्याला आले आहेत. मी वधूवराला शुभेच्छा देतो, असं फडणवीस यांनी यावेळेस म्हटलं. मंडळी, तेरा जुलै दोन हजार सोळाला अहमदनगर जिल्ह्यातील कोपर्डी गावात एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून तिची निघृण पद्धतीने हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील तीनही आरोपींना एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार सतराला फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेली होती. या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रात अनेक मोर्चे निघाले, आंदोलनं झाली. त्यानंतर या आरोपींना अखेर न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावली. दरम्यान महाराष्ट्राला हादरून सोडणाऱ्या या घटनेत आणि या घटनेला आता आठ वर्ष पूर्ण झालेली आहेत. आज पीडित मुलीच्या बहिणीचं लग्न होतं. या लग्नाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावली. विवाहाचं निमंत्रण होतं, त्यामुळे कोपर्डीत आलो, वधूवराला शुभेच्छा दिल्या. आज दोन कुटुंब एकत्र येत आहेत. सर्वजण वधूवराला आशीर्वाद देण्यासाठी या विवाह सोहळ्याला आले आहेत, असं फडणवीस म्हणाले. मी वधूवरांना शुभेच्छा देतोय, असं फडणवीस यांनी यावेळेस वधूवरांना शुभेच्छा देताना म्हटलं. दरम्यान शनिवारी शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीची आकडेवारी सादर करत काही सवाल उपस्थित केले होते. काँग्रेसला ऐंशी लाख मतं पडली तरी त्यांच्या सोळाच जागा आल्या आणि शिवसेना शिंदे गटाला एकोणऐंशी लाख मतं पडली, त्यांच्यापेक्षा एक लाख मतं कमी होती तरी देखील त्यांच्या सत्तावन्न जागा आल्या, असं शरद पवार यांनी म्हटलं होतं. यावर देखील यावेळेस फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवार यांनी जनतेचं ऐकलं पाहिजे, कार्यकर्त्यांचं खोटं सांगणाऱ्या कार्यकर्त्यांचं त्यांनी ऐकू नये. शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी पराभव स्वीकारला पाहिजे. पवार साहेबांनी जनतेचं मत स्वीकारलं पाहिजे. लोकशाही प्रतिक्रियेवरून लोकशाही प्रक्रियेवरून लोकांचा विश्वास उडेल अशा प्रकारची वक्तव्य किमान शरद पवार यांनी तरी करू नये.
पन्नास वर्षापेक्षा जास्त प्रदीर्घ असा अनुभव असलेले ते नेते आहेत. अशा परिस्थितीमध्ये संयमाने वागावं आणि पराभव स्वीकारावा. ते कदाचित त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांच्या दबावातून असं म्हणत असतील, पण त्यांना मनातून माहिती आहे पराभव नेमका कशामुळे झाला, असं यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी आवर्जून म्हटलंय. तर मंडळी, अशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची सूत्र हातात घेताच त्यांनी आता या संपूर्ण प्रकरणावरती, मराठा आरक्षण आंदोलनाच्या प्रकरणावरती एक महत्त्वाचं पाऊल आजच्या या निमित्ताने उचललेलं आपल्याला बघायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.